आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांचा पाठपुरावा. भूमिपूजन झालेल्या पुलांचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध होतील, यामुळे येथील विकासाला चालना मिळेल असं सांगत आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या पाठपुराव्यामुळेच हे शक्य झाले असल्याचं भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. तर येथील ग्रामस्थांनी गेली अनेक दशके जी पुलांची कामे झाली नव्हती ती होत असल्यानं मोदी सरकारसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि कामाचा पाठपुरावा करणारे आमदार रवींद्र पाटील यांचे मनोमन आभार मानले. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आज पेण तालुक्यातील भोगावती आणि बाळगंगा नदीवरील विविध ठिकाणच्या पुलांच्या बांधकामाचं भूमिपूजन करण्यात आलं. तालुक्यातील एकूण पाच ठिकाणी हे बांधकाम करण्यात येणार असून या कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासोबत माजी मंत्री व भाजपचे विद्यमान आमदार रवींद्र पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, ॲडव्होकेट निलिमा पाटील, पालिकेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे त्या ठिकाणी अयोध्यामध्ये उभारलं जाणार आहे. त्याचं सर्वांचं पूजन हे सर्व आपण सर्वजण अनुभवणार आहोत. परंतु त्या अगोदर सर्व ठिकाणी, सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी, ठिकठिकाणी सर्व हिंदूंच्या घरामध्ये, सर्व भारतीयांच्या घरामध्ये जसं आपण आपल्या घरामधल्या लग्नाचं आमंत्रण देतो त्याचप्रमाणे सर्वांकडे अक्षता या देण्याचा कार्यक्रम हा सर्व ठिकाणी होणार आहे. आणि मी आपणा सर्वांकडून विनंती एवढीच करणार आहे की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे डोंबिवलीमध्ये साडेसहा वाजता त्याची महाआरती आहे, त्यामुळे मी आपल्यामध्ये जास्त वेळ न राहता भरकन जाणार आहे. परंतु रवी शेठ आणि व्यासपीठावरील असणारे धैर्यशीलजी या सगळ्यांनी एवढ्या आग्रहाने आणि या सगळ्या गोष्टींमधून पाठपुरावा करून या संपूर्ण पेण आणि ह्या सर्व परिसरामध्ये असणारे अनेक रस्ते आणि या गावागावांना जोडणारे हे छोटे छोटे पूल यासाठी केलेला पाठपुरावा आणि त्यामुळेच हे सहजपणे शक्य झालं. त्यांनी जो विश्वास भारतीय जनता पार्टी पक्षावरती ठेवला, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवरती ठेवला, आदरणीय देवेंद्रजींवरती ठेवला, तोच विश्वास येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षावरती ठेवा, एवढीच फक्त विनंती करतो. आणि कधीतरी एकदा मोठी सभा लावा, देवेंद्रजींची सभा उद्घाटनाच्या वेळेला जेव्हा सभा लावाल त्यावेळेला एकदा चांगलं भाषण कसं करावं, धैर्यशीलजी आणि आम्ही दोघं जण त्यावेळेला येऊन चांगलं भाषण करू, एवढीच आपणा सर्वांना आपल्या सर्वांमधून लवकर जाण्याची थोडीशी का होईना आपल्याकडून म्हणजे विनंती करतो की मला आपण रजा द्यावी.
उद्घाटन होईल ज्यावेळेला पूल झाल्यानंतर मग मोठी.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.